हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, आनंद घेऊन येऊ ही स्वामी चरणी प्रार्थना करते. आणि जे आपला व्हिडिओ रेग्युलर पाहताय त्या सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवार असल्यामुळे मी आज माझ्या नित्यसेवेला सुरुवात करणार आहे. तर मागील काही दिवसापासून गौरी गणपती सण आणि थोड्या काही कारणांमुळे मला नित्यसेवा करणे शक्य झाले नाही. तर म्हटलं आज गुरुवार आहे, तर गुरुवारपासून आपण नित्यसेवेला सुरुवात करूया. तर आत्ता वाजले आहेत 9:30 आणि माझी देवपूजा पण बाकी आहे. म्हटलं आधी देवपूजा करून घेते आणि मग नित्यसेवेला सुरुवात करते आणि आजची सेवा तुमच्यासोबत देखील शेअर करते. चला तर मग पाहूया.
तर आज गुरुवार असल्यामुळे मी सकाळीच उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं आणि छोटीशी रांगोळी देखील काढली. तर मी रोज हळदीचं लेपन करत नाही, तर गुरुवारच्या दिवशी किंवा मग पौर्णिमेला किंवा सणासुदींच्या दिवशी मी उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असते. शक्यतो रोज मी हळदीचं लेपन करत नाही. तर आज गुरुवार पण होता आणि नित्यसेवेला पण सुरुवात करायची होती, म्हणून म्हटलं सकाळीच लवकर उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं. आणि हळदीच्या लेपनामध्ये गोमूत्र आणि अत्तर मी थोडंसं टाकत असते, त्यामुळे छान असा सुगंध दरवाजावरती दरवळत असतो आणि हळदीचं लेपन केल्यामुळे अगदी छान आणि मन प्रसन्न वाटतं. तसेच उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते व येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींच्या वाईट नजरेपासून व नकारात्मक गोष्टींपासून घराचे संरक्षण होते. आणि उंबरठा पूजन केल्यानंतर आपल्याला उंबरठ्याला नमस्कार देखील करायचा असतो. तर येथे मी उंबरठ्याला कुंकुवाचे ठिपके काढून घेतले, तसेच स्वास्तिक काढले, त्यावरती कुंकू लावून घेतलं, पावलं काढली, त्यावरती कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि मी इथं फुलं ठेवण्याऐवजी फुलाच्या पाकळ्या अशा प्रकारे ठेवल्या आहेत. त्यानंतर उंबरठ्याला तुम्हाला धूप दीप दाखवायचा आहे. आता इथे मी दिवा लावला नाही, कारण आमच्या इथे भरपूर वारं असतं, त्यामुळे दिवा राहत नाही, म्हणून मी इथे फक्त धूप लावून घेतलेला आहे. त्यानंतर लगेच तुळशीची पूजा देखील करून घेतली. बघा उंबरठा किती छान दिसतोय, पिवळ्या रंगावरती लाल रंगाचे ठिपके किती छान आणि उठून दिसत आहेत. त्यानंतर मी देवपूजा करायला घेतली. तर मी रोज फक्त देवांच्या मूर्ती स्वच्छ धुवून पुसून ठेवत असते. मागच्या ज्या फोटो फ्रेम आहेत स्वामींच्या, लक्ष्मीची, तर ती मी आठवड्यातून एकदा सर्व साफ करून घेते, पुसून वगैरे ठेवत असते. खालचे वस्त्र मी 8 दिवसातून एकदाच चेंज करते. रोज फक्त मी ते झटकून पुसून घेत असते. त्यानंतर जे श्रीयंत्र आहे ते देखील मी पौर्णिमेला किंवा शुक्रवारी स्वच्छ करून घेत असते. तर मी रोज श्रीयंत्र देखील धुवत नाही, देवांच्या मूर्ती ह्याच फक्त मी रोज धुवून पुसून घेत असते.
आणि कलश पण मी 8 दिवसातून एकदा भरून ठेवत असते. म्हणजे 8 दिवसाला एकदा मी सर्वच काढून स्वच्छ पुसून वगैरे वस्त्र वगैरे चेंज करून फोटो फ्रेम पुसून त्या पाणी वगैरे बदलून ठेवत असते. आणि ज्या उतरंडी आहेत तर त्यातील धान्य मी पौर्णिमेलाच बदलते. पौर्णिमेला उतरंड काढून त्या स्वच्छ धुवून पुसून त्यामधील धान्य चेंज करते आणि त्यातील धान्य आपल्या रोजच्या वापरातील धान्यामध्ये टाकत असते. तर उतरंडीवरती 1-2 कमेंट आल्या होत्या की उतरंड ही एक ठेवावी की दोन. तर बघा, उतरंड ही तुम्ही देवघरामध्ये एक देखील ठेवू शकता, नसेल तर दोन देखील ठेवू शकता. तुमच्याकडे जर एक उतरंड असेल तर तुम्ही अवश्य देवघरात ठेवावी, दोन असतील तर दोन ठेवावीत. तसेच उतरंडीतील धान्य हे पौर्णिमेला एकदा बदलावे आणि ते धान्य आपल्या रोजच्या वापरातील धान्यामध्ये मिक्स करून ठेवून द्यावे. तुम्ही एकाच प्रकारचे धान्य उतरंडीमध्ये ठेवू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे धान्य तुम्ही उतरंडीमध्ये ठेवू शकता. तर यावर 1-2 कमेंट होत्या तर त्याची उत्तरे मी इथे दिलेली आहेत. तर देव धुवून घेतल्यानंतर मी एक वस्त्र ठेवलेलं आहे जे मी देव पुसण्यासाठीच ठेवलेलं आहे. तर मी त्याने स्वच्छ पुसून घेते आणि मग त्यांना गंध वगैरे लावून त्यांची माळा वगैरे घालून त्यांच्या स्थानांवरती देवांना ठेवत असते. कारण कसं होतं बघा, देव ओलेच आपण ठेवले की मग ते लवकर काळे पडायला लागतात आणि मग तसेच डाग देवांवरती दिसायला लागतात. वस्त्र पण ओलं होतं, त्यामुळे मग जे आपण त्याखाली जे धान्य वगैरे ठेवलेलं असतं तर ते पण ओलं होतं, लवकर खराब होतं. आता इथे जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती मी आत्ता दाखवली तर त्यामध्ये जी हातामध्ये त्यांच्या जी वस्तू किंवा जी पळी असते म्हणतात ना, तर त्यामध्ये थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. तर इथे बघा स्वामींना देखील स्नान घालून झालेलं आहे आणि स्वामींना गंध वगैरे लावून घेतलेला आहे आणि स्वामींना आता मी वस्त्र वगैरे घालत आहे. तर देवपूजा झाल्यानंतर देवांना रोज पाणी आणि साखर ठेवावी. तर इथे माझी देवपूजा पूर्ण झालेली आहे. तर आता मी करत आहे नित्यसेवा. तर नित्यसेवेसाठी तुम्हाला 2 पुस्तकांची आवश्यकता आहेच. तर ते तुम्ही कोणत्याही केंद्रात तुम्हाला ही 2 पुस्तके मिळून जातील. तर त्यासाठी आपल्याला नित्यसेवा स्तोत्र व मंत्र हे एक पुस्तक लागणार आहे आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हे 2 पुस्तके तुम्हाला नित्यसेवेसाठी अवश्य लागतातच.
तर हे स्वामींच्या कोणत्याही केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जातील. तर यामध्ये रोज कोणत्या सेवा कराव्यात, वारानुसार यामध्ये सेवा दिलेल्या आहेत. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शनिवार, रविवार अशा प्रकारे कोणत्या वारी कोणत्या सेवा करायच्या यामध्ये व्यवस्थितरित्या दिलेलं आहे. तर या पुस्तकामध्ये सर्व प्रकारची मंत्र आणि स्तोत्र दिलेली आहेत. तर हे प्राकृत आणि संस्कृत दोन्हीमध्ये यामध्ये दिलेले आहेत. तुम्हाला जर संस्कृत वाचायला कठीण वाटत असेल तर तुम्ही प्राकृत म्हणजेच मराठीमध्ये त्यामध्ये स्तोत्र दिले आहेत ते तुम्ही पठण करावे. तर सर्वात आधी नित्यसेवा म्हणजे काय आणि नित्यसेवा का करावी, तर बघा, नित्यसेवा म्हणजे दररोज करायची सेवा. तर नित्यसेवेमध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे रोजचे 3 अध्याय वाचायचे असतात. तर यामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय आहेत. तर रोज आपल्याला क्रमशः 3 अध्याय वाचायचे असतात, म्हणजे आठवडाभरात तुमचा एक पारायण पूर्ण होते असे म्हणतात. जर आज गुरुवारी तुम्ही हे नित्यसेवा सुरू करणार असाल तर आज तुम्हाला पहिला, दुसरा आणि तिसरा अध्याय पठण करायचा आहे. त्यानंतर उद्या तुम्हाला चौथा, पाचवा, सहावा असे 3 अध्याय घ्यायचे आहेत. त्यानंतर परवा तुम्हाला सातवा, आठवा, नववा असे 3 अध्याय घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे रोजचे 3 अध्याय तुम्हाला घ्यायचे आहेत. म्हणजे आज जर तुम्ही गुरुवारी ही नित्यसेवा सुरू करणार असाल तर पुढच्या गुरुवारपर्यंत तुमचे सर्व अध्याय पूर्ण वाचून होतील, एक पारायण पूर्ण होईल. त्यानंतर तुम्ही परत गुरुवारपासनं परत पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय अशा क्रमाने तुम्हाला परत ते करायचे आहे. तर ही सेवा अशाच प्रकारे नित्यनियमाने करावी तर ती नित्यसेवा होते. तर नित्यसेवेमध्ये 3च अध्याय का वाचले जातात? तर पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय हा आपल्या वर्तमान काळासाठी असतो, तर तिसरा अध्याय हा आपला भविष्यकाळासाठी असतो. म्हणजेच येत्या भविष्यकाळात कोणत्याही चुका आपल्याकडून होऊ नये किंवा वाईट कर्म आपल्याकडून घडू नये, आपल्याकडून स्वामी सेवा घडावी, सत्कर्म घडावे, इतरांचे चांगले आपल्याकडून व्हावे, यासाठी हे 3 अध्याय क्रमशः रोज पठण करायचे असतात. तर नित्यसेवा करताना मनात कसल्याही प्रकारच्या शंका आणू नये. तर नित्यसेवा ही तर स्वामींवरती पूर्ण श्रद्धा, मनातून श्रद्धा ठेवून ही सेवा करावी. तर नित्यसेवेने आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचे कायम आपल्याला पाठिंबा मिळते. स्वामी समर्थ महाराज कायम आपल्या पाठीशी राहतात. तर आपल्याला प्रत्येक संकटातून ते बाहेर काढतात किंवा त्यातून बाहेर पडण्यासाठीचे मनोबल व शक्ती ते आपल्याला प्रदान करत असतात. तर कितीही मोठे संकट असो, अडचणी असतील तर ते आपल्याला आपल्यापर्यंत येऊ देत नाहीत आणि जर आलेच तर त्यातून बाहेर पडण्यासाठीचे मनोबल व शक्ती, पाठिंबा, आशीर्वाद ते आपल्याला सदैव देत असतात. माझ्या रोजच्या सेवेमध्ये मी प्रथम श्री स्वामी स्तवन हे घेते, त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष, कालभैरव अष्टकम, पुरुषसूक्त, श्रीसूक्त या गोष्टी पठण झाल्यानंतर मी स्वामी चरित्र सारामृतामधील 3 अध्याय घेते आणि एक माळ श्री स्वामी समर्थ नामजप करत असते.
त्यानंतर आपल्याला माळेवरती जप करताना अशा प्रकारे करायचं आहे. तर अशा प्रकारे माळ धरून आपल्याला एक एक मणी या बोटाने ओढत आपल्याला तो जप करायचा आहे.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच जणांना असं वाटेल की पितृपक्ष चालू आहे तर पितृपक्षात या सेवा कराव्यात, तर या सेवा आवर्जून कराव्यात. पितृपक्षात देखील या सेवा केल्या जातात. नित्यसेवा म्हणजे दररोज करायची सेवा असते. आता पितृपक्ष चालू आहे तरी पण या सेवा कराव्यात. तर पितृपक्षात देखील पारायण, ग्रंथवाचन या गोष्टी केल्या जातात. तुम्ही देखील या गोष्टी आवर्जून कराव्यात. तर बघा अशा प्रकारे सकाळी टीव्हीला मंत्र स्तोत्र लावून माझं सकाळचं रुटीन चालू असतं. तर या सेवेला जास्त वेळ लागत नाही. नित्यसेवा म्हणजे कसं, मंत्र स्तोत्र वाचायला एक आधी 15-1 मिनटं लागतात. त्यानंतर अध्याय वाचण्यासाठी रोजचे 3 अध्याय वाचण्यासाठी 15 ते 15 मिनटं जास्तीत जास्त लागतात. आणि बरेच जण 11 माळी जप करतात, तर कोणी एक माळी जप करतं. तर खरं सांगते, मी एक माळ जप करते, कारण 11 माळी जप करणं शक्य होत नाही रोज. ज्या दिवशी शक्य असेल तर त्या दिवशी मी करतेच, परंतु रोज जर असेल तर मग मी एक माळी जप करते. कारण कसं गडबड गडबड करून आता मी बऱ्याच जणांना असं बघितलंय की ते फास्ट फास्टमध्ये 11 माळी जप करत असतात, तर त्याच्यात उच्चार देखील नीट होत नाही. तर जप करणं म्हणजे काय, तर स्वामींचं आतून मनातून चिंतन करणं, मनन करणं आणि त्यांचे उच्चार व्यवस्थित करून आपण जर जपमाळ केली तर मला वाटतं ते जास्त चांगलं असेल. मग उगीचच गडबड आहे म्हणून लवकर लवकर जप करण्यात अर्ध लक्ष इकडं अर्ध लक्ष तिकडं, त्यापेक्षा एकच करा पण व्यवस्थित करा, मला असं वाटतं. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर निश्चितच तुम्ही 11 माळी जप करा, परंतु त्या व्यवस्थित आणि मनातून आणि शांतपणाने करा, उगीच गडबड गडबड नका करू. जर शक्य नसेल तर एकच माळी जप करा, परंतु त्या व्यवस्थित आणि उच्चार व्यवस्थित करा आणि मनातून स्वामींचं, मनामध्ये स्वामींचं ध्यान करून स्वामी प्रत्यक्ष आपल्या समोर आहेत असं समजून आपण ते व्यवस्थित आणि शांत चित्ताने जपमाळ करावी असं मला वाटतं. आता बघा, जास्ताचा प्रश्न आहे, तुम्हाला जर 11 माळ होत असेल तर निश्चितच 11 माळी करा, पण व्यवस्थित आणि शांतपणाने करा. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर एक माळच करा, पण छान आणि व्यवस्थित करा. चला तर मग मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला ही नित्यसेवा आजचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती आवडली, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.